नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्र हो, नुकतंच राज्याचे गृहमंत्री यांनी मागील त्या नागरिकांना मोफत सोलार पंप मिळणार असल्याची घोषणा केली. ही एक राज्य सरकारची महत्त्वाकांक्षा महत्त्वाकांक्षी योजना असून या योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील शेतकऱ्यांना दिवसा बारा तास मोफत वीज उपलब्ध करून देणे हा आहे. आता या योजनेमध्ये आपल्याला सोलार पंप जर घ्यायचा असेल तर नेमका अर्ज कोठे करायचा आणि कसा करायचा, या योजनेची नेमकी अंमलबजावणी कशी होणार आणि इतर या योजनेबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रो, आपल्या राज्य शासनाने शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी अनेक योजना राबवल्या आहेत, त्यापैकीच ही एक महत्त्वाची योजना. या योजनेला बळीराजा मोफत वीज सवलत योजना असं सुद्धा म्हटलं जातं. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना विजेची उपलब्धता सुनिश्चित करून दिली जात आहे आणि solar पॅनलच्या माध्यमातून सोळा हजार मेगावॅट ऊर्जा निर्मिती होणार आहे. या उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना सुरू करून दुसऱ्या टप्प्याला राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार असून ज्या शेतकऱ्यांना वीज जोडणीची आवश्यकता आहे किंवा ज्यांनी मागणी केलेली आहे त्यांना हे सोलार पंप मोफत दिले जात आहेत. आता या योजनेची गरज जर बघितली तर वीज पुरवठ्यातील समस्या, वाढते वीज बिल आणि पर्यावरण संरक्षण यामुळे या योजनेची गरज वाटते. ग्रामीण भागात अनियमित वीज पुरवठा ही एक मोठी समस्या आहे, त्याचा थेट परिणाम शेतीवर होतो. पारंपरिक वीज वापरामुळे शेतकऱ्यांना मोठे मोठा आर्थिक बोजा सहन करावा लागतो आणि नैसर्गिक संसाधनांचा वापर कमी करून पर्यावरण संरक्षण करणे गरजेचे आहे. आता या योजनेचे मुख्य उद्दिष्टांमध्ये शेतकऱ्यांना दिवसा बारा तास सातत्यपूर्ण वीज पुरवठा करणे, शेतकऱ्यांचा वीज खर्च कमी करणे, नवीकरणीय ऊर्जेचा वापर वाढवून पर्यावरणाचे संरक्षण करणे आणि नक्कीच वीज उपलब्ध जर झाली तर शेतीची उत्पादकता त्यातून वाढणार असून ग्रामीण अर्थव्यवस्थेला एक प्रकारची याद्वारे चालना मिळणार आहे. आता या योजनेची अंमलबजावणी ही करण्यासाठी राज्य शासनाने ही जी योजना आहे ती महावितरणकडे हस्तांतरित केलेली असून महावितरण या योजनेची अंमलबजावणी सांभाळणार आहे. आता लाभार्थी निवडीचे निकष आहेत, त्यामध्ये प्राधान्यक्रम, ज्या शेतकऱ्यांनी वीज जोडणीसाठी अर्ज केला आहे परंतु अद्याप जोडणी मिळालेली नाही अशा शेतकऱ्यांना प्राधान्य दिले जाणार आहे. अर्जदार शेतकऱ्याच्या नावावर जमीन असणे त्यासाठी आवश्यक असून शेतीसाठी पाणी उपसा करण्याची गरज असलेल्या शेतकऱ्यांना प्राधान्य दिले जाणार आहे. आता ऑनलाईन आपल्याला यासाठी अर्ज सादर करावा लागणार आहे. जमिनीचे सातबारा, आधार कार्ड, बँक पासबुक इत्यादी कागदपत्रे त्याबरोबर सादर करावी लागतील. आपण ऑनलाईन फॉर्म सबमिट केल्यानंतर महावितरणचे अधिकारी शेताची पाहणी करून त्यातील तांत्रिक व्यवहार्यता तपासणार आणि अर्ज मंजूर झाल्यानंतर solar बसवण्याची प्रक्रियाही सुरू होणार आहे. तर अशा प्रकारे आपण ऑनलाईन अर्ज करून मित्र हो या योजनेचा फायदा घेऊ शकता आणि आपल्या मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेमध्ये सहभागी होऊ शकता. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी असलेल्या ग्रुपवरती हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा मोफत सोलार पंप योजनेचा लाभ घेता येईल. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.